सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील घटनांचा तपास प्रभावीपणे राहावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा, यासाठी हा निर्णय घेतलाय. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यामध्ये नोंदले जातात. त्यानंतर पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करीत राहते. त्या संदर्भात दोन सिद्धीचा टक्का कमी राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारने घेतला आहे.